रामकृष्ण हरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे डोंगरे मामा व्लॉग. आणि मी स्वतः तुमचा सर्वांचा लाडका डोंगरे मामा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. तर चला जाऊया, आज आपण जाणार आहोत श्री रवी भाऊ लोकरे यांना भेटण्यासाठी. मी अहिल्यानगरला होतो मित्रांनो, गाडी आपली खाली झाली या. चला तर जाऊया रवी भाऊंना भेटण्यासाठी.
हे आहे मित्रांनो आमच्या येथील खावड्या डोंगर, खावड्या खावड्या सारखा डोंगर. मित्रांनो, आपली प्रतीक्षा संपली. जवळपास 2 महिन्यानंतर, काय 2 महिन्यानंतर आपले गुरुवर्य
श्री रवी भाऊ लोकरे यांना भेटण्यासाठी.
काय केलंय?
पाट्याला भेट मारतोय.
हा नात करती काय?
वाट लावली मामाच्या पाट्यांची. काय राव मामा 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 रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपले गुरु आलेले आहे, आपण त्यांना आता जेव घालणार आणि त्यांच्या त्यांच्या रस्त्याला लावणार. त्या दिवसाचा डायलॉग काय होता आपला? रामकृष्ण हरी, मी जातो माझ्या घरी, तुम्ही जावा तुमच्या दारी. रवी भाऊंनी आपली गाडी घेतली, आपण त्यांची गाडी चालवतोय मित्रांनो. आणि जेवण करूया, भूक लागली हो. तो माणूस आपल्यासाठी जेवणासाठी थांबलाय, मग आपलं पण काम बनतंय, आपलं पण काम बनतंय की त्यांना जेव घालणे आणि आपण जेवण करणे, मग आपल्या त्यांना त्यांच्या प्रवासासाठी शुभेच्छा देऊया. आणि आपलं तर काय 2 किलोमीटर घर आहे इथनं करोडी टोल नाक्यापासनं. हे असं का करायला लागले नागिन नागिन डान्स? डोंगरे मामाची गाडी रवी दादा चालवताना बघा. दादा तर आपण बोलत नाही राव त्यांना, रवी भाऊच बोलणार. मी तुम्हाला मागं पण बोललो, ते पुण्याचे लोक बोलतात त्यांना दादा, आपण नाही बोलणार, आपण भाऊच बोलणार. कारण भाऊ हा शब्द महाराष्ट्रीयन आहे, ते दादा नाही वाटत हो.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही आता विचार करत असाल की आजचा ब्लॉग सुरू रवी दादाने कसा केला, तर
रवी भाऊ स्वतः एडिटिंग करताना मित्रांनो त्यांचे व्हिडिओ आपण बघत आहोत आणि काही टिप्स पण घेत आहोत. काय झालं मामा हसायला तुम्हाला पण? रवी भाऊ खूप एकाग्रचित्तेनं आहे ना ते एडिटिंग करतात. मी तेच बघायचं होतं आपल्याला. त्यांनी एडिटिंग केल्यानंतर आपला मोबाईल घेतला, कॅमेरा क्वालिटी आणि काय काय फंक्शन आहे काय नाही आहे ते सर्व चेक करून घेतलेत.
चांगलं आहे की राव तुमचा कॅमेरा.
फोटो काढायचा असला होता.
आपण आहे सध्या मित्रांनो धुळे टू सोलापूर हायवेवरती मस्तपैकी जेवायला थांबलो होतो आणि इथं मस्तपैकी बालाजी राजस्थानीवरती इथं जेवण उरकलंय, बघू शकताय. आणि हे आपले डोंगरे मामा सध्या आपल्या गाडीमध्ये बसलेले आहेत आणि आम्ही आता ऑर्डर करणार आहे. शेटकडे दालबाटी भेटली तर दालबाटी. शेट दालबाटी आहे क्या? क्या है फिर? है तेरे की मामा दाल तडका है.
हो मग आता काय, कारण काय जेवण
हा शेव मसाला खाऊया मग. शेव मसाला एक शेव मसाला लगा दो मीडियम. और रोटी कौन सा है? चपाती है यार,
तंदूर नाही.
बटर लगा के दे दो. हा तर मी आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगरमध्ये. हा आहे धुळे टू सोलापूर हायवे आणि त्याच्या बाजूला आपण इथं जस्ट राजस्थानी बालाजी हॉटेलवरती जेवलो आणि आपल्या बरोबर आहेत सध्या डोंगरे मामा. रामकृष्ण हरी मामा.
रामकृष्ण हरी.
तर मस्तपैकी जेवण झालं, मामा आलेत अहिल्यानगरवरतून, मी चाललोय रांचीला, त्यामुळे बोललो चला मस्तपैकी जेवण उरकावं, थोड्याफार गप्पा मारावा आणि ब्लॉगची आणि शॉर्टची सुरुवात करावा. तर चला मित्रांनो, मामाच्या ह्या शॉर्ट्सला भरपूर असा सपोर्ट द्या आणि मामाच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा शॉर्ट कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट शॉर्टमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.
तर मित्रांनो, रवी भाऊ निघाले आहे खूप दूर, ते कुठं ते खूप सांगतील प्रवासात. त्यांच्या त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणि मामाच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
Thank you, thank you आणि हॅपी जर्नी रवी भाऊ.
चला भेटू.
3 तास गेले कुणीकडं ह्या गाड्या दोन्ही मित्रांनो आमच्या. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील मित्रांनो, म्हणजे डोंगरे मामाचे व्हिडिओ तुम्हाला आवडत तर एक लाईक, एक शेअर, एक सबस्क्राईब करा आणि एका मराठी माणसाला पाठबळ द्या. चला, जय शिवराय, जय शंभूराज, जय महाराज, धन्यवाद.